कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. श्री गोपालेश्वर महादेव मंदिर शिवरात्री या महापर्वावरती या ठिकाणी संगीतमय भागवत कथा, कथा प्रवक्ते शतानंदजी महाराज यांच्या मुखारविंदातून या ठिकाणी भागवत कथा चालू आहे. तसेच या ठिकाणी विद्यमान बाबाजी रघुनाथ गिरीजी बाबा या ठिकाणी आहे आणि या भागवत कथेच्या निमित्ताने या पर्वावरती या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम संध्याकाळी या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामध्ये आदरणीय गुरुवर्य सुरेशजी महाराज भागवताचार्य आवारे हेही आहे. त्यानंतर पेटीमास्तर बाळासाहेब पाटील वाघ, काकासाहेब आवारे, इकडे तबलावादक ऋषिकेश भोले, त्यानंतर इकडं भिक्का भाऊ आहे, गायनाचार्य मृदंगाचार्य दत्तूभाऊ आवारे यांचीही उपस्थिती आहे. कैलासाप्पा वाघ हेही आहे आणि सर्व भक्तगण परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सुंदर अशी साऊंड सिस्टम आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहे, ती म्हणजे सावता साऊंड सिस्टम. आपले भगवान मामा थोरात आणि फकीरचंद भाऊ ढंगारे यांची या ठिकाणी सुंदर अशी साऊंड सिस्टीम आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहे. आणि या भजनाचा आनंद आपण घेत असताना या ठिकाणी आपला कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी ज्यांनी पोहोचवला असे गजर शंकर स्वामी यांचे सेवेकरी अनिल तात्या डमाळे ही प्रामुख्याने प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात, आजही ते आहे. आणि या भजनाचा आपल्याला या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. रामकृष्ण.
भक्तपरायण प्रकाश महाराज वाघ यांची बी उपस्थिती लाभलेली आहे. सरस्वत कोटी प्रमाण त्यांना मंडळी हजर आहे, यांना बी सर्वांना आमचा अभिनंदन.
कोटी कोटी धन्यवाद.
हाती त्रिशूळ नेत्री जाळा, हाती त्रिशूळ नेत्री जाळा, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. म्हणे नरहरी सोनार, म्हणे नरहरी सोनार, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर. कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.